आता वाजले चार. तर आता मला करायचा आहे चहा. तर एक हजार सबस्क्रायबर हे फक्त आपले शॉर्ट व्हिडिओ टाकूनच झालेत. लॉंग व्हिडिओ कधीतरी टाकलाय आणि त्याला काय एवढे व्ह्यू पण आलेले नाहीत. त्याच्यामुळं आता मी म्हणते रोज लॉंग व्हिडिओ टाकन, पण श्रीषामुळे काय पॉसिबल होत नाही. कधी टाकू वाटलं तर टाकते, नाही तर टाकत नाही. पण शॉर्ट व्हिडिओमध्ये एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याच्यामुळं तुम्हाला सगळ्यांचे खरंच मनापासून आभारी आहे मी. तर असाच कायम सपोर्ट राहू द्या. लॉंग व्हिडिओला पण सपोर्ट करा, शॉर्ट व्हिडिओला करताय तसा. तर चला, एवढंच बोलायचं होतं.
बघ,
गणपती बाप्पा मोरया मोरया. हात वर करताय
हात वर कर. गणपती बाप्पा मोरया. हा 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 हो हो हो.
तुला
ए ए ए. झालं.
दुसराच नाद लागला. देवाच्या येड्यानं काय करणार, सारखं करत लागतं.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती.
तोंडावर काय लिहिले? सगळं पेनने लिहिले.
हा.
ओ,
वाव.
काय केलंय? वाव, दोहा लागतंय तोंडात.
हम्म.
पेनने रेषा वाढल्यात सगळ्या.
हम्म तो घातली टोपी तो.
त्याला टोपीचं याड भरलंय आता. काहीच केला देवा बाप्पा, राहून ठेवा. आता दुपारच्या नसतो, संध्याकाळी करायचं, संध्याकाळी.
नाही, सकाळीच केला. तुला माहितीच नाही, तू झोपली तेव्हाच केला. काय ग, जेवत होती तेव्हा.
हम्म बांध.
आता सगळं आणून उचलून दे.
खायला डॉक्टरने सांगितले गायचं दूध देऊ नका, त्यामुळे दूध कमी करायचा प्रयत्न चालला, म्हणून असं वरचं काय काय खायला द्यायचं चाललंय. तर दूध चांगलं नसतं हे आम्हाला परत कळले. त्यामुळे आता आम्ही होता होईन एवढं दूध कमी केले, गायचं देत नाही. तर थोडं थोडं चालू आहे, पण कमी करायचा प्रयत्न चालला आहे. तसं टाकतात का कुठं पण? ए श्रीषा दिदी, ओ आंघोळ केली श्रीषा दिदीने आता आमची चार वाजता. हा खायचं खायचं, खाली बस, छान छान वाणी खायचं. बस, मी ती मी करते गोळा, तू बसून खा. पिले लागते, कसे लागते? छान छान छान. हं, खावा. खाली बसून खायचं. बसा खाली, खाली बसा ना. तू तू पडली ना सायकलवर ना, पडचीन पडचीन. चला चला, कुठं जायचं? हा दिसली म्हणून पोरगीला आनंद झाला, खुश झाला. कुठे आहे आजी? कुठे आहे आजी? कचरा टाकाय गेली आजी, कचरा टाकायला गेली आजी, कचरा.
ना दोन माणसं लागतात तिला. कसं वजन झेपतंय का मग तिला एकटीला?
अयो भैया, तो बाळकस दीदीकडे चालली आहे का? तू का जायची शाळेत तेवढ्यासाठी मी इथं थांबतो म्हणलं तर हराटते जोरात.
रडतय. त्याला संग पाहिजे सगळी. पावशीन वाटते, लय आंबळ आले आता. चल पुढे बघ.
आता जायचं घरी आता.
गेली की आरडती, तिच्यापाशी बसले का बसते. हा असं बसू माझ्या शिरशा दिदीची माया करू. हम्म माया करायची होय तुझी माया. हा तू का
किती ठोकायचं कुठं लय ठोकायचं कुठं.
खेळ म्हणतोय माझ्यावर. ते म्हणत असं नाही पशी कोण ना, आजी गेली मम्मी गेली.
हम्म ठेवले आता
हम्म मी चिरको वांग आता आपल्याला वांग करायचं.
वांग चिरीन आणि ती काय ती शेव आपल्या शेंगदाणं भाजायचं
वांग शेंगदाणे भाजायचे तर अजून तुम्ही खावा इथं. ए तसं करतात का?
प्रतिनिका
तसं नाही करायचं. ठेवलं भाजायला. वांग्याची भाजी, वांगे कट करून घ्यायची त्याची. तुला शेंगदाणे खायचं का भाजलेलं?
मीठ लावून देऊ.
हर पिले काय करते आता? करायची. असं वांग कापून घेतले. इकडं कोथिंबीर आणि लसूण टाकले फोडणीला. चांगलं परतून घ्यायचं. हे
आला की पाऊस आपल्या आपली कपडे भिजले का?
राहिलेली भिजली असते ना,
अलीकडे
तिला टेबलवर चढायचं यायला लागलंय.
येंधाळे येंधाळे रताळे पडशील बरं का. रताळ्या म्हणल्या रताळ्या रताळूच काही मग
वाटलं पडली आता टेबलवरनं खाली.
त्याच्यावर टिपी म्हणून बरं झालं नाही तर खाली जर आले असते खुर्चीच्या डोक्यावर
हा लय लागला. सुरू झालाय बाहेर आता. मग शाबाण होतो ना, आता कुठनं आलं कुणास ठाऊक, पदाबातच सुरू झाला.
आपण आणि बाबा
दिसतात आता येताना चांगलं पाऊस यायला लागलाय आता.
कपडे घालायला.
टेबलवरनं पडायला लागली होती पण वाचली थोडक्यात. टेबलवरच चढती, काय करावं काय नाही. आता ह्याच्यात टाकले शेंगदाण्याचं कूट टाकायचं राहिले आणि मग करून घ्यायच्या भाकरी. चपात्या केल्या, स्वयंपाकच झाला आज.
बाहेर पडतोय पाऊस. काय खाते श्रीषा दीदी? चॉकलेट खाती का? चॉकी खाती? मला द्या एक. ओ, खाल्ली आली देते का? खा तू खा, मग मला खा. कशाला काढते पिलू सगळे बाहेर? हा, मी खाऊ आहे? चल, पडत असतं टेबलवरनं. तर इथं आल्यात भाकरी होत माझ्या, एक भाकरी राहिली. इकडं वांग्याची भाजी पण आली इथं. आणि श्रीशाला या पलट कट करून दिलं तर पण त्यांनी काही खाल्लं नाही, त्यामुळे तसंच राहिली. खाली उतर, मला भांडी घासायचं. उतरते का? थोडी भांडी घासायची राहिला. उतरता ना? मग काय काय घे की मग त्यातलं काय घ्यायचं? घे घे. काकडी घ्यायची का? नको. भाकरी केल्या तर आता श्रीषाला घेऊन बसली इकडे निवांत. आमची श्रीषा दिदी बाळा काय करते पिला? लिपस्टिक चाललंय ना दे तिथे लावायचं नाही बाळा. ह्याच्यावर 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 लावायचं नाही. नाही दिलं की रडती अजून. ह्याच्यावर लिहा, पायाला नाही लावायची ह्याच्यावर. हां नको. ओ, आपल्या मामाला लावायला राहू दे की. हम्म? चांगलं नसतं बाळा ती कहाणी बाबा. शी शी, वॅक करा वॅक. ओ, नाही दिलं की रडायला येते ना. हम्म? अगं शिल्शा दिदू, ए दिदू, द्या आता ठेवून द्यायची का? हम्म? ठेवून द्यायची का? नको. पप्पा आल्या खवळते ना की आपल्याला. हम्म? पप्पा काय म्हणते ना, आता पायाला लावल्यावर हो हा होतो, हा होतो त्यांनी, हा हा, नो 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 नो. तिला काय सांगितलं कळत नाही. ठेवून द्यायची ना. हुशार आहे बाळ आमचं, लय हुशार आहे बाळ. ठेवली होती तिला कुठून दिसली आणि तिने काय केलंय बघा तोंडाचं. घाण असतं पिले ते. शी, दाखव हात कसलं झाल्यात.
शी बाबू शी, खेळायची का ती? मी टाकून देते तिकडं. सोड सोड, दे तिकडं. लय रटते ना मी.